मी अजित आशाताई अनंतराव पवार.
तर मंडळी, आपल्या लाडक्या अजितदादांनी परत एकदा म्हणजेच सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. म्हणजेच चार मुख्यमंत्र्याच्या काळात सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद अजितदादा यांनी भूषवले आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि परत 2024 म्हणजे आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. सरकार कोणाचंही येवो, उपमुख्यमंत्रीपदी आपल्याला अजितदादाच दिसणार आहे. म्हणजे या माणसाला उपमुख्यमंत्रीपदाचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले पाहिजे. जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तरी उपमुख्यमंत्रीपदीसुद्धा आपल्याला अजितदादाच दिसले असते. म्हणजे हा जगातला पहिला उपमुख्यमंत्री.